संजय दोडके सरांची जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उमेदवार इच्छुक असल्याचे सांगितले हिंदवी न्यूज चॅनलला. गंगापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हिंदवी न्यूजच्या माध्यमातून आज साक्षी लॉन्स, कमळापूर फाटा येथे घेतलेल्या विशेष मुलाखतीत माननीय संजय दोडके सर यांनी जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उमेदवारी जाहीर केली. या मुलाखतीत त्यांनी निवडून आल्यानंतर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कोणती कामे करणार याविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच आतापर्यंत केलेल्या सामाजिक व विकासात्मक कामाबद्दलही त्यांनी विशेष उल्लेख केला. कार्यक्रमास स्थानिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. हिंदवी न्यूज प्रतिनिधी मनीष शेळके, अक्षय ढोले.
नमस्कार, हिंदवी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, या रांजणगाव महानगर जी आहे, हे रांजणगाव महानगर अनुसूचित जाती अर्थात शेड्यूल्ड कास्टला आरक्षण जिल्हा परिषदचं पंचायत समितीचं मिळालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अनेक इच्छुक आहेत, परंतु त्यापैकी एक अ, धडाडीचे असे एक अ, आमचे संजय दोडके म्हणून आहेत, हे सुद्धा जिल्हा परिषद लढण्यासाठी इच्छुक आहेत. आपण यांच्याकडून जाणून घ्या. संजय भाऊ, आपण अ, क- पहिली वेळ आहे की याच्या अगोदर सुद्धा निवडणूक लढलेली आहे?
नमस्कार, हिंदवी न्यूज चॅनलचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. साहेब, मी पहिल्यांदाच लढतो आहे. याच्या अगोदर कुठलीच काही निवडणूक लढलो नाही. मी फर्स्ट टाईममध्ये लढतो आहे आणि मनामध्ये खूप काही आकांक्षा, भरपूर काही शब्द माझ्या गुंतागुंतीत चालतं आहे की कंटिन्यूमध्ये मी या रांजणगाव वस्तीमध्ये राहतो आहे. खूप दिवसापासून इथं अभ्यास केला आहे मी. बहुतांश राजकीय लोक जेवढे काही आहेत, बहुतांश मी तळागाळापर्यंत गेलो आहे. प्रत्येकाच्या निवडणुकीमध्ये मी प्रत्येकाचा सपोर्ट हा अभ्यास केला आहे मी. बट जी गोष्ट लागते ना, जी जी सर्वसामान्यांना, जनसामान्यांना जी गोष्ट जिथपर्यंत पोहोचायला पाहिजे, प्रत्येकाच्या काही भरपूर काही अशा काही गोष्टी आहेत. तुमचं आरोग्य विभाग असो, शैक्षणिक असो, तुमच्या रस्त्यांचा असो, सांडपाणी असो. आज आपली एम I D C वसाहत असल्याकारणानं इथं सर्व काही पब्लिक पॉप्युलेशन एवढी आहे, पण ज्या सुखसुविधा पाहिजे त्या इथं कुठल्याच नाही आहे. आजपर्यंत प्रत्येकजण, आज कुठलाही पक्ष, मला पक्षांचं काही घेणं नाही, कारण तर मी स्वतः एक अपक्ष उमेदवार म्हणून मी स्वतः उभा राहतो आहे. आतापर्यंतच्या माझ्या करिअरमध्ये मी स्टार्टिंगला सुरुवात जी केली आहे, मी एक रिक्षा युनियनच्या मार्फत सुरुवात केली आहे. मी प्रत्येक रोडवर थांबलो आहे. मी लोकांचा काय काय प्रश्न आहेत त्या मी जवळून पाहिलं. त्यानंतर कृती समितीमध्ये गेलो आहे. त्यानंतर आता सध्याच्या याच्यामध्ये लहुजी प्रतिष्ठान, संघर्ष योद्धा लहुजी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य राज्य जे आहे त्याचं मी प्रदेश अध्यक्ष म्हणून या पदावर काम करतो आहे. आणि त्यानंतर मला बहुतांशी दुःखाच्या प्रत्येक दवाखाने आहेत, पोलीस स्टेशन आहेत. आज एवढी वसाहत आहे रांजणगावची. आज जोगेश्वरी आहे बाजूला, कमळापूर साईडला आहे, इटावा आहे. एम I D C वसाहत एवढ्या मोठ्या प्रमाणात असतानासुद्धा ज्या सुखसुविधा लागतात, ज्या जनसामान्यांचे प्रश्न आहेत, त्या आज होत नाहीत. आज पब्लिक पॉप्युलेशन एवढी वाढली. आज एम I D सीमध्ये आज पोलीस स्टेशन एक ठाणं जे आपल्या रांजणगावमध्ये पाहिजे, आपल्याला काळाची गरज आहे. इथं कंटिन्युटीमध्ये चोरीचं प्रमाण, मुली अपहरणचं प्रमाण आज तुम्ही बघताय, बहुतांश मीडियामध्ये खूप काही या गोष्टी चालत आहेत, पण मी ह्या गोष्टी जवळून बघितल्यात. प्रत्येक ठिकाणी सांडपाण्याचे आज एवढ्या काही आजपर्यंत आपला रेकॉर्ड आहे की प्रत्येकजण जो काही कार्यकर्ता आहे, प्रत्येकाने, मी असं नाही म्हणणार की प्रत्येकाने कामं नाही केलेत, केलेत, पण ते तेवढ्यापुरती तेवढे केलेत. प्रत्येकाची जे आहेत, आज भाजप फार मोठा पक्ष आहे, राष्ट्रवादीसुद्धा फार मोठा पक्ष आहे, पण मला असं वाटते की मी ज्या काही गोष्टी आहेत, मला अशी खंबीरता आणि आत्मविश्वास माझा एवढा आहे की जनसामान्य जे आहे प्रत्येक हा माझा विचार करतील आणि मी अपक्ष या पदासाठी उभे जे राहील, मला शंभर टक्के एक खात्री आहे की जे माझ्या गोरगरीब जनतेतून मला सर्वांचा सपोर्ट आणि प्र आवर्जून मला असं इच्छा आहे की मी मला वाटते की मी शंभर टक्के निवडून येईल.
पुन्हा तुम्हाला एक विचारायचं म्हणजे असं आहे की या ठिकाणी अनेकांनी अनेक आश्वासन दिले होते, पण ते त्यांची पूर्तता झाली आहे की नाही?
नाही, हे बघा, काही गोष्टी अशा असतात, शब्द बघा तुम्ही, काही गोष्टी अशा भिंतीवर शोभून दिसतात. उदाहरण द्यायचं जर झालं तर प्रत्येक एखाद्या शासकीय याच्या बाहेर जर गेले तुम्ही दिसतात की बाबा चोरांपासून सावधान राहा, पण ते शब्द फक्त भिंतीवर शोभून दिसतात, रियालिटीमध्ये तसं नाही आहे. बोल बोलण्याच्या गोष्टी फार वेगळ्या असतात, करण्याच्या गोष्टी फार वेगळ्या असतात. आणि सत्यवादी माणसाचा आजही सांगतो, मी फार श्रीमंताचा कुठला, मी जनसामान्य सामान्य माणूस आहे. मी मी निवडणुकीमध्ये उभा या रिंगणामध्ये मी कोणाचाही कुठलाही कुठला पैशाचा लोभीचा किंवा कुठल्याही याचा संबंध नाही आहे. मी जनसामान्य आहे. मी प्रत्येकाच्या, मी माझ्या जनतेचा मी सेवक म्हणून, कारण तर जनता ही माझी मायबाप आहे. त्यांचं जे वोट आहे माझ्या पदरामध्ये ते त्यांच्या इच्छेनं टाकतील आणि मी त्यांच्या प्रत्येक शब्दाला खरा उतरेल.
दुसरी गोष्ट अशी आहे की या ठिकाणी तुम्ही जो विषय मांडला आरोग्याचा, शैक्षणिक, या गोष्टीसाठी आपण निवडून आल्यानंतर प्रथम कुठल्या गोष्टीला प्रोत्साहन देणार?
सर्वप्रथम तर मी रांजणगाव वस्ती जी आहे आपली स्टार्टिंगला जे आहे शैक्षणिक जो आपला भाग जे आहे शैक्षणिक याच्यावर मी भर देणार. नंबर दोन आरोग्य विभाग आहे. नंबर तीन आपल्या इथे पोलीस चौकी ही काळाची गरज आहे. त्यानंतर जे रोड रस्ते जे आहेत, आज बहुतांश ठिकाणी बघा तुम्ही, आज रस्त्यांचं रुंदीकरण बघा, लोकांची पब्लिसिटी एवढी वाढली आहे, पॉप्युलेशन एवढं झालं आहे, बहुतांश लोकांना सांडपाण्याची व्यवस्था रस्त्यांची व्यवस्थित नाही आहे. आज पिण्याचं पाणी बघा, आज आज तुम्ही जे एम एस सी बीचं जे मीटर जे सिस्टम जे आहे, आज एम एस सी बीसुद्धा एवढं काही केलं आहे की त्यांचं पर्सनल मीटर ते यूज करतायत. शासनाने तसं त्यांना विरोध केला तरीसुद्धा ते प्रायव्हेट मीटर बसवत आहेत, लोकांची लुबाड करतायत. ह्या सर्व गोष्टीवर मला यांचं पूर्ण तोडगा काढणं आहे आणि या सर्व गोष्टी मला मी आल्यानंतर सर्वप्रथम ह्या गोष्टी मी याच्यात हात घालणार.
आपल्याला <clears throat> स्वतः आपण इच्छुक झालात की जनतेनं आपल्याला साथ दिली म्हणून आपण पुढाकार घेताय?
सर्वप्रथम तर मी जनते मायबापाचा मी आशीर्वाद घेतोय आणि त्यांनाच मी सर्वप्रथम हे करतोय. आणि माझ्या मनामध्ये मला प्रत्येक जनतेने सांगितलं की दोडके साहेब बघा तुम्ही, प्रत्येकजण मला म्हणतात की संजू भाऊ तुम्ही उभं राहा, की तुमच्यामध्ये ती कॅबिलिटी आहे, तुम्ही प्रत्येकाच्या दुखासुखात जाताय. मी आजपर्यंत ज्या जे माझा रेकॉर्ड जे आहे रिक्षा लाईनच्या पासून जे माझ्या आजपर्यंत ज्या कारकिर्दीमध्ये कामामध्ये प्रत्येकाच्या मी दुःखासुखात कंटिन्यूमध्ये उभा असतो. मी आज एम जे एममध्ये तीन मुलं आहेत, एक एस टी कॅन्डिडेट आहेत, एक मराठा समाज आणि एक बंजारा समाज आहे. आज त्यांची तीन मुलं आहेत ज्या- ज्यांना ब्लड कॅन्सर होते, ते सुद्धा आपण तिथे वाचवले. कुठलाही मी कुठलाही त्यांचा एक रुपया न काय करता, फक्त एवढंच आहे की माणुसकी असावी. आजही मला एक असंच वाटतंय की प्रत्येक ठिकाणी एखाद्या वेळेस जर कुठंतरी ॲक्सिडेंट झाला तर अशा ठिकाणी कुठलाही माणूस जातीभेद करत नाही, प्रत्येकजण त्या माणसाला उचलतो आणि दवाखान्यापर्यंत घेऊन जातो. मलाही तीच गॅरंटी आहे की मी आज या एम I D C Ranjangaon वस्तीमध्ये जर उभा राहिलो तर माय जनता ही जी पब्लिक जी आहे हा माझा परिपूर्ण विचार करतील आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मला माझ्याकडूनच निवडून देतील, मला ही अपेक्षा बाळगतो.
आपल्या मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती आहेत?
आता आपल्या मतदारसंघामध्ये चाळीस हजार चाळीस हजार मतदान संख्या इथे आहे, प्लस नवीन पिढी त्यात अजून ॲड व्हायची बाकी आहे. चाळीस हजार प्लस असणार आहेत. मी त्यांचा यादीचा अभ्याससुद्धा केला आहे आणि सध्या याद्यासुद्धा माझ्या घरी पडून आहेत. मी त्यांचा सखोल अभ्यास केलेला आहे.
आपण यापैकी किमान किती मतांनी विजयी होणार असे आपल्याला अपेक्षा आहे?
मी मिनिमम पस्तीस हजार वोटांनी मी निव- निवडून येणार मी.
धन्यवाद. आपण बघत होता हिंदवी न्यूज. आपल्या समेत होते संजय भाऊ दोडके, मी मनीष शेळके, प्रतिनिधी अक्षय ढोले.